ओम नमः शिवाय. प्रसन्न बाळंतपण पूर्वतयारी भाग 3. शिरीष पटवर्धन सविनय सादर. 8 मे 2024. प्रसन्नता ही कायमस्वरूपी आहे हे लक्षात घ्या, ध्यानात घ्या, समजून घ्या आणि बाळंतपण हा त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. आतापर्यंत आपण दोन महत्त्वाची सूत्रं पाहिली, प्रयत्न, प्रचिती आणि प्रबोध, आणि त्यानंतर प्रकृती, प्रवृत्ती आणि परिस्थिती. आता तिसरं महत्त्वाचं सूत्र आहे जमेल तसे, जमेल तेव्हा, जमेल तितके आणि जमेल तिथे. कुठलीही गोष्ट सुरू केल्यानंतर ती पहिल्याच वेळेला 100% चांगली जमेल असं नाही, तेव्हा जमेल तसे हे सूत्र ध्यानात ठेवा, गडबडून जाऊ नका. कुठलीही गोष्ट जेव्हा आपण करायची ठरवतो तेव्हा त्याच्यामध्ये एक दिनचर्येमध्ये वेळ राखून ठेवलेली असते. पण समजा काही कारणाने ते जमलं नाही तर जमेल तेव्हा नक्की करा. तर परत एकदा, जमेल तसे, जमेल तेव्हा. त्याचप्रमाणे आपण बरेच वेळेला अमुक अमुक गोष्ट इतका वेळ करायची असं ठरवलेलं असतं. उदाहरणार्थ शांत बसणे 5 मिनटं, समजा नाही जमलं तर जमेल तितकं जरूर करा. आतापर्यंत आपण जमेल तसे, जमेल तेव्हा, जमेल तितके हे पाहिले. आता शेवटचा जो या सूत्रातला भाग आहे तो म्हणजे जमेल तिथे. उदाहरणार्थ आपण जर हाफ स्क्वॅट करणार असाल आणि ते घरी करायला जमले नाहीत आणि काही कारणाने आपण बस स्टॉपवर थांबलात किंवा एका ठिकाणी आपल्याला थांबावं लागलं तर त्या बस स्टॉपवर सुद्धा आपल्याला 5-6 वेळा, 10 वेळा, 15 वेळा बस येस्तपर्यंत उठक बैठक करता येते. याचाच मतितार्थ काय की जमेल तिथे करा. याचा सारांश म्हणजे डगमगून जाऊ नका, त्रागा करू नका. एखाद वेळेस एखादी गोष्ट जमली नाही तरी चिडू नका स्वतःवर. आणि जमेल तसे, जमेल तेव्हा, जमेल तितके, जमेल तिथे हे सूत्र स्वीकारा आणि प्रसन्नतेकडे आपली वाटचाल चालू ठेवा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. प्रसन्न बाळंतपण विनामूल्य मार्गदर्शन दर गुरुवारी, याचा लाभ अवश्य घ्या. प्रसन्नता सर्वांसाठी आहे हे ध्यानात ठेवा.